या ठिकाणी सुप्रीम कॉलनीमध्ये एक बिस्मिल्ला किराणा समोर एक मोठा खड्डा आहे आणि त्या खड्ड्याच्या कोपऱ्याला रस्त्याच्या काठावरच एक डीपीचे इन्स्टॉलेशन झाले आहे. आता ही डीपी कालची जळालेली आहे आणि वीज अभियंत्याने सांगितलं आम्ही डीपी तर पाठवतो म्हणे, पण आमच्या माणसांना ती डीपी इन्स्टॉल करायला जागा पाहिजे. जळगावच्या जी काही नगरपालिका इंजिनियर आहेत त्यांनी या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये थोडाफार मुरुम टाकून पाईप टाकून रस्ता केलेला आहे. पण रस्ता केलेला असताना सुद्धा या लोकांनी असं एक दिसतं आम्हाला चित्र की हा खड्डा आहे, डीपीच्या खाली जर थोडासा भराव टाकला असता तर किमान आता वायरमन लाईनमन वगैरे चढले असते, डीपीए चालली असती, गाडी उभी राहिली असती. पण जळगाव महानगरपालिकेचं या अशा गोष्टीवर लक्ष नाही आणि इथले काही जे समजा नगरसेवक आहे ते बी असेच आलतू फालतू पैसे वाटून निवडून जातात, त्यांना आकलाच नाही की ते काय बा इथं काय गरज आहे असं. आता इथं ठिकाणी खूप मुरुम टाकतात मोठे मोठे, हा, आणि मग या ठिकाणी दोन चार ट्रॅक्टर टाकला तर काय फरक पडला असता. पण ही लोक अशी कामं करत नाही आणि म्हणून हे जे आता समजा आपले सुप्रीम कॉलनीचे लोक आहेत, बरेचसे अशिक्षित लोक आहेत, हे बोलत नाही आणि शानपणा करायला गेले तर मग आपल्या लोकांना राग येतो की बाबा बहुत दीडशे लोक आहे. अरे पण तुम्ही त्यांच्या समस्या तर सोडवल्या पाहिजे ना, आणि तुम्ही वरून त्यांना दीडशेने म्हणता. म्हणजे गरीब माणसाने बोलले की त्याला राग येतो तुम्हाला, आणि श्रीमंताने बोलले की तिथे तुम्ही शेपूट आलून कामं करत बसता. आणि म्हणून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी थोडंफार तरी मुरुम माती काहीतरी तोडफोडची टाकली पाहिजे. आता एक बघा, हा जो रस्ता आहे आणि इथे एक मोठी कॉलनी आहे, आता हा रस्ता काय चालण्याच्या लायकीचा आहे का? पाईप टाकला, मुरुम टाकला आणि सगळं पाईप खचून जात आहे. हा, इथे दोन चार ट्रॅक्टर जर मुरुम एक्स्ट्रा टाकला तर त्यांच्या काय बाबाचं गेलं तर नगरपालिका भीक लागली असती का? असे नगरपालिकेचे लोक भयंकर चोऱ्या करतात, चोऱ्या करून करून धड झाले.